चौकशी लावतोय. ही इकडं जी वेस आहे, मला खूप शिवभक्तांची पत्र आली आणि कोणी काय आवाजच घेत नाही. तुम्ही काय त्याच्यावर काय केलंच नाही सर्व लोकांनी, का करत नाही? म्हणजे असं
तुम्ही बातमी
ते बातम्या सगळ्यांनी केले की मग आता काय आम्ही आंदोलन करायचं काय आहे?
नुसत्या बातम्या अहो करायलाच पाहिजे. पत्रकार आंदोलन तुम्ही काय इथले घटक नाही का?
दादा दादा तुमचा शब्द असा असतो की
माझं म्हणणं असं आहे बघा, तिथे नुसती बातमी होणं महत्वाचं नाही किंवा आपण कोणी केलं म्हणून म्हणून नाही. अरे एवढं मोठं छत्रपती शिवरायांच्या त्या शहाजी राजांचं नाव दिलंय, ती वेस रोज पडते, रोज दुरुस्ती केली तरी रोज खाली पडते.
खिळे मारले, खिळे मारले.
हा खिळे मारचा अख्खे भुसभुसून खाली येणार एक दिवस पा पावसाने. तर त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आता मी एक श्वेतपत्रिका काढायला सांगतोय आणि त्याचा पण आपण आता निर्णय करूया.
त्याचा आम्ही.
तुमचा शब्द होता असा की मी पत्रकारांचे आभार मानतो. मागे एकदा तुम्ही म्हटलं होता तसंच चिमणीला जास्त प्रेस कॉन्फरन्स होती की पत्रकारांच्या माध्यमातून मला अनेक प्रश्न कळतात, म्हणून तर आम्ही बातम्या दाखवतो की जेणेकरून तुमच्यावरती पोहोचावं.
शंभर टक्के हा मला मान्य आहे, पण माझं म्हणणं आहे की त्या बाबतीमध्ये मला शेवटी आता लक्ष घालावं लागलंय.